नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? पालघर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पालघर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वाशिम हा जिल्हा नवीन निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गाळणा हे डोंगर धुळे जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, तापी आणि गोमाई यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तापी आणि गोमाई या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तापी आणि गोमाई यांचा संगम प्रकाशे या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, घाटघर हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? घाटघर हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचे सहकारी राज्य खालीलपैकी कोणतं आहे? दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचे सहकारी राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य कर्नाटक राज्य हे महाराष्ट्र राज्याचं सहकारी राज्य होते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नागझिरा हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? सिंहगड ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे ते मुंबई या दोन शहरादरम्यान सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे विद्यापीठ सोलापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, जसलोक ही संस्था मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. खालीलपैकी लोकसंख्येचं प्रमाण आपल्याला ओळखायचं आहे. नागरी लोकसंख्येचं प्रमाण आपल्या ठिकाणी ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नागरी लोकसंख्येचं प्रमाण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. रंधा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? रंधा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रंधा हा धबधबा अहमदनगर जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. भारतामधले एकोणतीसवे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामधले एकोणतीसवे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भारतामधलं तेलंगणा हे राज्य एकोणतीसवे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. गुजरात राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? गुजरात या राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, सोळाशे किलोमीटरचा एवढा समुद्र किनारा हा गुजरात या राज्याला लाभलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड हे सरोवर केरळ या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू राज्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, घटप्रभा हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? घटप्रभा हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील घटप्रभा हे पक्षी अभयारण्य कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, कोळसा उत्पादनामध्ये भारताचे प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? कोळसा उत्पादनामध्ये भारतामधले प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील छत्तीसगड हे राज्य कोळसा उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भिलाई येथील लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामधला कारखाना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना हा छत्तीसगड या राज्यामधला तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चेन्नई या ठिकाणी दक्षिण रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असलेलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त कमी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हरियाणा या राज्यामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, दिनकर आदित्य सविता हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? दिनकर आदित्य सविता हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, स्वतः स्वतःचे लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना आत्मचरित्र असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, सुंबाल्या करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सुंबाल्या करणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे तर योग्य अर्थ आपल्याला सांगाय सुंबाल्या करणे.
तर विद्यार्थी मित्रांनो, सुंबाल्या करणे म्हणजे पळून जाणे, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस ताटाखालचे मांजर हा एक अलंकारिक शब्द आहे. तर या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे, ताटाखालचे मांजर. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पूर्णपणे अंकित असलेली व्यक्ती या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, शेठ दादर डबा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? शेठ दादर डबा हे सर्व शब्द कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, राष्ट्रध्वज या ठिकाणी शब्द आहे. तर हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, राष्ट्रध्वज हा शब्द तत्पुरुष समास यांचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, आत्माराव रावजी देशपांडे यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? आत्माराव रावजी देशपांडे यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, आत्माराव रावजी देशपांडे यांना अनिल या नावाने त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? रंकाळा हा तलाव कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर या शहरामध्ये रंकाळा हा तलाव आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, फिरोजपूर, लुधियाना ही सर्व शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? फिरोजपूर आणि लुधियाना ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, फिरोजपूर आणि लुधियाना ही शहरे सतलज या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कुष्ठरोग हा जीवाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, राजा या शब्दाचे आपल्याला समानार्थी शब्द सांगायचे आहेत. राजा या शब्दाचे आपल्याला समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नरेश आणि भूपाल हे शब्द राजा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पस्तीस, पायमल्ली करणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे पायमल्ली करणे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. पुढचा प्रश्न पाहूयात. तंबाखू, पगार, बटाटा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तंबाखू, पगार, बटाटा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. पुढचा प्रश्न, ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिली होती? ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, ग्रामगीता ही संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता ही लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतामध्ये प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका वाऱ्यापासून प्रामुख्याने पाऊस पडतो? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून भारतामध्ये प्रामुख्याने पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पाहूयात. सर्व खालीलपैकी कोणता या ठिकाणी एक पर्वत नाही? खालीलपैकी कोणता एक पर्वत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, देवगिरी या ठिकाणी पर्वत नाही. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. शरीरामधील जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचे काम खालीलपैकी कोणता घटक करतो? शरीरामधील जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचे काम खालीलपैकी कोणता घटक करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, प्लेटलेट्स हा घटक रक्तस्राव थांबवण्याचे काम करत असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. खालील शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. त्या ठिकाणी शब्द आहे ऐहिक, तर ऐहिक या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन लौकिक या ठिकाणी आपला विरुद्ध अर्थी शब्द होईल. पुढचा चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संघटना दिलेली आहे आणि संस्थापक आहे, तर यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक नौजवान सभा सुभाषचंद्र बोस या ठिकाणी आपली चुकीची जोडी होईल. तर नौजवान सभा ही संघटना भगतसिंग यांनी स्थापन केलेली ती संघटना आहे. बाकी सर्व या जोड्या बरोबर असलेल्या जोड्या होतील. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. कागद बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर हा केला जातो? तर कागद बनवण्यासाठी बांबूचा वापर हा प्रामुख्याने केला जातो. पुढचा, अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणत्याही? अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अहमदनगर या शहरामधून सीना ही नदी प्रामुख्याने वाहते. पुढचा प्रश्न पाहूयात.
राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा खालीलपैकी केव्हा काढली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा खालीलपैकी कोणत्या वर्षी काढली होती? तर सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळाही काढली होती. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालचं क्षेत्र कोणत्या एका पिकाखाली? भारतामध्ये सर्वात जास्त लागवडीखालचं क्षेत्र कोणत्या एका पिकामध्ये येते? तर भात या पिकामध्ये सर्वात जास्त क्षेत्र येते. पुढचा प्रश्न पाहूयात, अमृतानुभव या हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, संत ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, कृष्णाकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? कृष्णाकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर यशवंतराव चव्हाण यांनी कृष्णाकाठ हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, कार्बनचे सर्वात कठीण रूप खालीलपैकी कोणतं आहे? कार्बनचं सर्वात कठीण रूप खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरा हे कार्बनचं सर्वात कठीण रूप असते. पुढचा प्रश्न पाहूयात, सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचे अतिसंभाव्य टी सी एस पॅटर्नचे आधारित अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे. त्याची किंमत फक्त एकोण नव्याण्णव रुपये आहे. अजून अजून त्यामध्ये तुम्हाला मागील सहा महिन्यांच्या चालू घडामोडी पण मिळतील. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते घेऊ शकता.